आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा.
गडबड करू नका त्या सोन्यासाठी, त्या सोन्यासाठी गडबड करू नका. ते कुठनं आणलंय, कसं चोरलं, आधी लिंकिंग कळले पाहिजे. ह्याच्या संग कोण आहे का हे बघितलं पाहिजे.
अजून काय खिशात काय काय आहे बघा बरं. नाही, याला कपडे काढावं लागतील असं नाही हा,
हे आहे सगळे डॉक्युमेंट आहे ना.
हा, शंभर टक्के कपडे काढ लागतील.
त्याशिवाय लिंकच होत नाही रे आपल्याला.
केस चेक केला असतं तुम्ही सगळ्यांनी.
हा,
ए, शांत बसा, शांत बसा.
ए, ऐका की नाही? ए, ऐका की जरा, एक जण ऐका की.
ते आले ते थांबा आता त्या ह्याची.
नंबर जरा ह्याच्या खिशात खिशात नसणार आहे, आत काहीतरी असेल, ह्याच्या सोबत असतील कोण तर गाडी
या चड्डीला कप असतील साहेब, चड्डीला.
ए हो
करू नका तेवढं, थांबा जरा.
ह्याच्या चड्डीला कप असतील, चड्डीला कप याच्या.
हॅलो, ह्यातलं काढा, ह्याच्यात एक ह्याच्या हातात काढू द्या.
हा
ह्यानं काय चोरले ते पण दाखवू द्या, व्हिडिओ शूटिंग होऊ द्या.
हा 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 हे बरोबर आहे.
हम्म
काढा,
थांबा, थांबा, गाडी
नाही नाही, हे
गाडी येऊ द्या की, पण आता काय आणलं ते बघू द्या की.
ह्याचं सगळे कपडे, एक एक कपडा काढायचा, एक एक कपडा काढायचा.
हे दाखव, बरोबर आहे. हा, ह्याच्या हातात हे
थांबा जरा,
थांबा, थांबा,
काढा, हातात द्या त्याच्या.
थांबा जरा. ओ साहेब, थांबा जरा, ह्याच्या हातात धरू द्या.
थांबा, थांबा, आपण काढू.
ह्याचा ह्याचा
नाही नाही, काढू हातात तुम्ही म्हणताय तसं
हा, ह्यानं जे चोरलंय का ना साहित्य, हे ओपन करू द्या, व्हिडिओ शूटिंग करू द्या.
हा
हा, काढा.
हा, ठीक आहे.
काढा ना, काढा मग काय काढ ह्याच्याकडे
काय काय
हातात द्या.
साहेब, साहेब.
हा, नाही नाही, ते मा- जमा नाही करायचे ते माणसं.
थांबा, थांब जरा, दोन मिनिटं थांब जरा.
ऑल शपथ, कसला
काढा
ते चोरमाल काढा
माल पैसा आणला
द्या, द्या, हातात द्या ती माळ ही साहेब.
कुठनं आणलं तो, कुठनं कुठनं
साहेब डावले आता ते सांगितलं, ती माणसं हे लागली ती.
तर ती काय करा, ओपन होऊ द्या.
तुम्ही चला पोलीस स्टेशनला, तुमच्याच हाताने सगळं करा, चला.
नाही नाही, इथं होऊ नये, पकडलंय गावकर.
नाही नाही, इथं लोक बघू द्या ना गावकऱ्याचं.
हो गाजेने पकडलंय.
इथं होतंय का सगळं?
अहो साहेब, ह्याची
गुन्हा दाखल करायला म्हणजे पोलीस स्टेशनला जावं लागेल ना.
हो गाजे, जसं घर फोडायला ते येत आहे राय, जसं जसं आणलंय.
मग ती जमा करा ना लोक.
हा, ये लागली
हो, यायला यायला लागली, यायला लागली, यायला लागली.
चोरी केले राय पैसा आणला आहे गडबड.
पाकिट साहेब, या
बायकांच्या अंगावर सुरा बिरा घेऊन चाललंय आहे गावाला. होय होय, दोघं हातात सुरा आहेत दोघी. कुठला आहे का एकदा कराड सांगते, एकदा चार पाच ठिकाणी कुठला आहे गावाला बांधला होता
मारलं कुणी कुणी मारलं कुणी?
काय
काय नाही, गावल्या सगळ्यांनी मारला, एक कोणी मारलं लोक म्हणजे पळालं काकाड्यातलं सगळ्या इसकं देऊन सगळ्यांना.
सगळ्यांना सगळ्या. अहो सुर घेऊन अंगावर लागले साहेब, ते सुर घेऊन.
सोडणार आहे का याला? आता तुम्ही आमच्यावर उलट हे करायला लागला, कोणी मारलेली.
नाही, मार मार तर दिलाच पाहिजे, त्याबद्दल तो विषय नाही, पण त्याला पायाच्या खाली मार दिला पाहिजे.
सगळं पाय धरून हाणलंय त्याला. बरं चला.
ए ए थांबा, गुरु गुरुजी कुठं आहे?
साहेबांना मग पळून चाललं तर काय ते?
गोत्सुरे गुरुजी कुठं आहे?
गुरुजी आहे त्यांचा मुलगा आहे.
आहे का कोण आहे?
हाय तर गुरुजी आहे इथं.
ते कोणाचं काय गेलं ना, आता पोलीस स्टेशनला यायचं, जबाब द्यायला.
हा
माझं हे गेलंय, त्याची ओळख सांगायची, नाही कोण बी म्हणाल माझं हे गेलंय ते गेलंय.
नाही नाही, तसं कसं असं कसं हो?
हा,
साहेब, त्या चड्डीला स्वाकीच असतील, चड्डीला स्वाकीच असतील, त्या चड्डीचं सामान ठेवलं असेल.
आता जस्ट चोरी केली.
हा, तुम्ही काय चालतंय. पंधरा नाही चांगलं, दोन तीन महिने चालू आहे त्या. पंधरा कसं आहे राव?
पोलीस स्टेशन येणार नाही, चौकशी करणार सगळी, कुठं कुठं केल्या, काय केलं सगळं.
साहेब म्हणतात आता कोणी कोणी मारले ते पोराच्या उलट बोंबायची चालू आहे त्याला.
कुठला रे माऊली? अरे गावच नाव सांग, पाच सहा गाव नाव सांगताय, कुठला मग समजायचं आपण? हं?
हे आणले आहे पाकिटमध्ये गावले.
मराठी बोलते, हिंदी बोलते? काय कसलं मराठी बोलते ना हे आपल्याकडे दिसत नाही तोंडावर, तर आपल्याकडे वाटत नाही. बाहेरचं आहे कुठलं तर विदर्भा साईडचं दिसतंय, आपल्याकडे दिसत नाही तोंडावर तर.
चोर साहेब काय केलं, सामान आणि पैसे सापडले.
नाही ना, ती बायच आहे त्या त्या बायमुळे गावलो हो, तिथं फोन केला आम्ही.
आणि दुसरी गोष्ट कार्ड आहे.
ते इकडे द्या, ह्यांचं आहे. हा, त्या सोनं सोनं जिथं आणलंय तिथलं आलंय बघा ती कार्ड. त्या कुठं आहे? बोलवाय त्याला. आली ती. ए उमड्या, उम्या कुठे आहे? उम्या
नाही करतो, मी पण करतो आणि अं, हे करतो.
आली आली, थांब पाच मिनिटं थांब.
आज घुसलाय कुठं?
हो हो
बरं बरं चालतं.
मी जरा लेट आलो रे, जरा लेट आलो रे. लवकर आला सर नाही कार्यक्रम लावला असता.
चेक करायला पाहिजे.
नाही ना, अजून जरा व्यवस्थित लावला असता.
खूप जागेला गावलं.
हा सर.
चकले म्हणून नाही तर त्या- त्यात पाकिट गावले ना.
बायकांच्या अंगावर सुरू घेऊन जातोय.
बरं, ही एकटा आहे का किती ते आधी बघा.
ते टोळक असणार यांचं एक थोडी येणार आहे, एक पळून गेले आता म्हणून अजून.
एकटं काय एवढं?
गाडी यायला लागली ना साहेब? गाडी यायला लागली ना?
खरं गाव नाव सांग, खरं सांग, खरं गावाचं नाव. हा कराडमध्ये कुठला आहे? तुझा आधार कार्ड कुठे आहे? तुझा आधार कार्ड दाखव. हा
बघा हो साहेब, लोकांच्या एकदा समोर येऊ द्या सामान आणि हजी आता अजून काय शर्ट वगैरे काय आहे का बघा, खिशात आहे का?
हॅलो
ए जरा साईडला, ए साईडला सरा की,
सरपंच, चटील स्वकीच असतील ह्याच्या चटील,
जरा साईडला सरा. हा ए
ह्याच्या चटील स्वकीच असतील ह्याच्या ह्याच्या चडी चेक करा अंडर पॅन्ट अगोदर.
ए कुठे गेला हे? चेक कर सगळा.
खिशात आहे बरं का ते?
हाय बघ काय अजून.
सरपंच चडी का एक दिसते.
काय तवा हात एक पॅन्ट आहे बघा तवा.
ते आहे जाऊ क्षमा काडे लावा.
हा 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 वड पॅन्ट नको.
थांब जरा आता.
काय आहे का बघा, फक्त की चेक करा.
थांब जरा.
केलंय का?
ते वर कर. काय नाही, ते वरच्या त्याच्यात नाही, ते चाकून ती गावला आम्हाला.
ए बासराव सुनील वडा हे.
नाही काय.
ते फक्त काढून तुम्ही फोटो काढायला लावा.
हा, वडा.